नमस्कार मित्रांनो, आज 6 जानेवारी. आजही महाराष्ट्रात वातावरणात बिघाड राहणार आहे. काही जिल्ह्यांमध्ये आज पावसाची शक्यता आहे. बंगालच्या उपसागरामध्ये तसेच अरबी समुद्रामध्ये एक कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय झालेले आहे. यामुळे मित्रांनो वातावरणात मोठ्या प्रमाणात बदल आपल्याला बघायला मिळत आहे. काही जिल्ह्यांमध्ये तापमानात वाढ होताना बघायला मिळत आहे. काही भागातील थंडीचा प्रभाव आहे तो कमी होताना देखील बघायला मिळत आहे. कोकण किनारपट्टीपासून तर दक्षिण भारताच्या टोकापर्यंत एक हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय होताना बघायला मिळत आहे. याच्या प्रभावामुळे राज्याच्या बऱ्याच भागामध्ये आज ढगाळ वातावरण बघायला मिळणार आहे. काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. काही भागांमध्ये दुपारनंतर पाऊस होण्याची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कसे वातावरण राहील, कोणत्या जिल्ह्यांना आज पावसाचा अलर्ट असणार आहे, कोणत्या भागांमध्ये आज ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते, त्याचबरोबर कोणत्या भागांमध्ये आज दुपारनंतर पाऊस पडण्याची शक्यता आहे. एकदम कमी वेळात आणि थोडक्यात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आज राज्यामध्ये सकाळपासूनच बहुतांश भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण बघायला मिळेल. काही जिल्ह्यांमध्ये झाकळलेल्या वातावरणाची शक्यता सकाळपासूनच आहे. त्यामध्ये अमरावती विभाग आणि आसपासच्या परिसरामध्ये ठिकठिकाणी झाकाळलेलं वातावरणसुद्धा बघायला मिळू शकते. काही ठिकाणी सकाळीच हलक्या पावसाची हजेरी लागू शकते. हा पाऊस तुरळक भागामध्ये आहे, सर्वत्र नाही. नाशिक आणि नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये देखील आज विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. मराठवाड्यात देखील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव या भागांमध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण आज आपल्याला बघायला मिळेल. दुपारनंतर काही जिल्ह्यांमध्ये पावसाला पोषक वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये नाशिक आणि नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये ठिकठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये देखील काही काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. इतरत्र नाशिकचा उत्तरी परिसर आणि नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये ठिकठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस आज आपल्याला बघायला मिळू शकतो. मुख्यत्वे करून दुपारनंतर या भागामध्ये पावसाची शक्यता आहे. आज मित्रांनो उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण राहील. काही काही ठिकाणी हलका पाऊस होऊ शकतो. फार काही जोरदार पावसाची शक्यता तशी नाहीच्या बरोबर आहे. तुरळक भागामध्ये एखाद्या ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या सरी आपल्याला बघायला मिळू शकतात. या व्यतिरिक्त मित्रांनो अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या भागांमध्ये देखील वातावरणात बदल राहील. तुरळक भागामध्ये हलका पाऊस या परिसरामध्ये देखील होऊ शकतो. एकदम कमी ठिकाणी पावसाची शक्यता. मराठवाड्यात देखील आज बऱ्याच ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. ठिकठिकाणी हलके थेंब किंवा हलका पाऊस मराठवाड्यात देखील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव या भागांमध्ये बघायला मिळू शकतो. तुरळक ठिकाणी एकदम कमी ठिकाणी पावसाची शक्यता आहे. बहुतांश भागामध्ये पावसाची शक्यता नाहीच्या बरोबर.
आज मित्रांनो पुणे विभागामध्ये देखील पाऊस बघायला मिळू शकतो. पुण्याच्या आसपासच्या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण बघायला मिळेल. तुरळक भागामध्ये दुपारनंतर हलका पाऊस बघायला मिळू शकतो. काही ठिकाणी सकाळपासूनच पावसाला पोषक वातावरण होताना बघायला मिळू शकते. दुपारनंतर ठिकठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सातारा, साताऱ्याच्या आसपासच्या परिसरामध्ये ठिकठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता. कराड, विटा, वडूज तसेच इकडं कोडोली, कोल्हापूर, सांगली, जत या भागांमध्ये देखील पावसाचे वातावरण बहुतांश भागामध्ये बघायला मिळेल. ठिकठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. एकदम कडेचा सांगलीचा दक्षिण भाग, कोडोली तसेच कोल्हापूरचा दक्षिण भाग या परिसरात देखील हलका पाऊस बघायला मिळू शकतो. एक दोन ठिकाणी किंवा तुरळक ठिकाणी मध्यम पावसाची शक्यता देखील नाकारता येणार नाही. ती शक्यता मध्यम पावसाची कमी आहे. हलक्या पावसाची शक्यता बहुतांश भागामध्ये असणार आहे. आज मित्रांनो संध्याकाळपर्यंत उत्तर महाराष्ट्राच्या काही परिसरामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. त्यामध्ये जळगावच्या आसपासच्या परिसरामध्ये एखाद्या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. त्यामध्ये परिसरामध्ये संध्याकाळपर्यंत तुरळक ठिकाणी किंवा एखाद्या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता बऱ्याच ठिकाणी आहे. दुपारनंतर मित्रांनो वातावरणात बदल होणार आहे. संध्याकाळपर्यंत आणखी काही भागामध्ये पाऊस वाढण्याची शक्यता आहे. रात्री आणि मध्यरात्री देखील काही भागामध्ये पावसाची शक्यता आहे. रात्रीची अपडेट आपण संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये आज देणारच आहोत. ही होती आजची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.